नमस्कार मंडळी, शीर्षक बघून कळलं असेलच की आज आपण कुठे जाणार आहोत, तरीसुद्धा सांगतोच. आज आपण जाणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्याची सफर करण्यासाठी. व्हिडिओ 2-3 भागात येतीलच, पण पहिल्या भागात आपण पाहणार आहोत निसर्गरम्य मणचे गाव आणि मणचे गावात असणारे व्याघ्रेश्वर मंदिर आणि व्याघ्रेश्वर धबधबा आणि निसर्गाच्या कुशीत असणाऱ्या मणचे गावचे प्रवास चित्रण. विजयदुर्ग रस्त्यावरून आपण मणचे गावात वळण्यासाठी उजवीकडे वळतो आणि तिथूनच पुढे आल्यावर आहे हनुमान मंदिर. इथे आपण नमस्कार करूया आणि पुढे आपला प्रवास सुरू ठेवूया. आता आपण मणचे गावात आलोच आहोत तर थोडं गावाविषयी जाणून घेऊ. तर आपण मणचे गावात कसं येऊ शकतो हे आपण जाणून घेऊया. मणचे गावात यायचे असल्यास खाजगी वाहन असल्यास उत्तमच, पण खाजगी वाहन नसल्यास आपण तरळे, देवगड, खारेपाटण या मार्गावरून आपण STने पण तुम्ही मणचे गावात येऊ शकता. मुंबई गोवा महामार्गाने तरळे कासार्डे गावाहून यायचे झाल्यास तुम्हाला तरळे, कासार्डे, दारुम, फणसगाव, पाटगाव म्हणजे असा प्रवास करावा लागेल. आणि मुंबई गोवा महामार्गावरूनच खारेपाटण मार्गे जायचे असल्यास खारेपाटण, कोर्ले, धालवली, पोंभुर्ले म्हणजे असा प्रवास करावा लागेल. पोर्ले पोंभुर्ले मार्गे यायचं असेल तर या मार्गे येताना तुम्ही पोंभुर्ले धबधब्याचाही आस्वाद घेऊ शकता. मणचे गावात हॉटेलची कोणतीही व्यवस्था नाही आहे, त्यामुळे जेवणाची, नाश्त्याची तसेच राहण्याची इच्छा असल्यास तेथील स्थानिकांशी चर्चा करावी लागेल आणि तुमची व्यवस्था होऊनही जाईल. मणचे गावात प्रामुख्याने मराठी, मालवणी या भाषा बोलल्या जातात आणि इथले माणसे आपल्याला सर्व बाबतीत सहकार्य करतात, त्यामुळे इथे येताना कोणतीही चिंता नसावी. मणचे गावाला भेट देण्यासाठी पावसाळी ऋतू हा कधीही छानच, कारण हे गाव निसर्गाच्या अशा देणगीने समृद्ध आहे. इथे आल्यावर कमालीची शांतता आणि मानसिक स्वास्थ्य मिळते. त्यात निसर्ग या गावावर जरा जास्तच उदार झाला म्हणायला हरकत नाही. कातळसड्यावरची असणारी रंगबिरंगी फुलांची उधळण असो वा रस्त्याच्या दुतर्फा असणारी बागायती, गर्द राई, हिरवळ तर मन मोहून टाकणारी आहे. गावातून प्रवास करताना रस्त्याच्या दुतर्फा असणारी कौलारू टुमदार घरं तर लक्ष वेधून घेतात. घरासमोरील अंगण, परसबाग ह्या गोष्टी तरी ते आवर्जून बघण्यासारख्या आहेत. आता आपण पोचत आहोत व्याघ्रेश्वर मंदिराजवळ. हे मंदिर क्रॉस करून पुढे गेल्यावरच आहे आपल्याला व्याघ्रेश्वर मंदिर. अशा गर्द राईतून प्रवास करत आपण पोचतो व्याघ्रेश्वर मंदिराजवळ. समोर आता पाहू शकता व्याघ्रेश्वर मंदिर. आपल्याला इथेच बाईक पार्क करायची आहे आणि चालत जायचं आहे व्याघ्रेश्वर मंदिराकडे.
आता आपण जाऊया व्याघ्रेश्वर मंदिरामध्ये. पण व्याघ्रेश्वर मंदिरात जाणारा रस्तासुद्धा इथं सुंदर आहे की मन मोहून जातं. हे बघा, समोर आहे हा सुंदर पाण्याचा प्रवाह, त्यावर बांधलेला हा सुंदर पूल आणि छान असं व्याघ्रेश्वराचं मंदिर. या मंदिराच्या कमानीजवळच आहेत नंदी महाराज. हे बघा इथे. चला आता आपण जाऊया मंदिरामध्ये. मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावर दिसते समोर ही विहीर. या विहिरीला बारामाही पाणी असतं. हे बघा, खूप सुंदर अशी विहीर आहे आणि मंदिरही खूप छान आहे. आता मंदिराचा जीर्णोद्धार केला जात आहे. तर पहिलं मंदिर कौलार होतं, आता याचा जीर्णोद्धार चालू आहे, त्यामुळे इथे बांधकामाचं अजूनही काम सुरू आहे. चला तर जाऊया मंदिराचं दर्शन घ्यायला. मंदिरात प्रवेश केल्यावर आपल्याला दिसतं की मंदिराचा मुख्य गाभारा तसाच ठेवून बाकी मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे, म्हणजे सुरू आहे. चला आता आपण दर्शन घेऊया. हर हर महादेव. मंदिरातून खूपच सुंदर आहे आणि परिसर तर एवढा निसर्गरम्य आहे की इथे कमालाची शांतताही तुम्हाला मिळेल. मंदिरामध्ये दर्शन घेऊन प्रसाद घेऊन आम्ही निघालो व्याघ्रेश्वर धबधब्याच्या दिशेने. मंदिराच्या बाजूनेच हा रस्ता पुढे गेला आहे. तुम्ही इथून चालतही जाऊ शकता किंवा तुमच्याकडे बाईक असेल तर बाईक तिथपर्यंत जातात. तर जाऊया आपण आता व्याघ्रेश्वर धबधबा बघायला. इथे समोर तुम्ही बाईक पार्क करायची आहे आणि तिथून तुम्हाला पुढे चालतच जावं लागेल. चला दाखवतो तुम्हाला व्याघ्रेश्वर धबधबा. हे आता बांधलं आहे पोहण्यासाठी आणि पाण्याच्या साठ्यासाठी, कारण वरती सर्व भाग असा गुळगुळीत आणि शेवाळयुक्त आहे, त्याच्यामुळे इथे पोहण्यासाठी वगैरे बनवलं आहे आणि खूपच छान एरिया आहे. समोर फेसाळणारं पाणी आणि खाली छान मंदिर. तुम्हाला एक सूचना देऊ इच्छितो, खाली महादेवाचं मंदिर आहे आणि हे पाणी स्वच्छ आहे, आजूबाजूचा परिसरही स्वच्छ आहे, त्यामुळे ते या जागेचं पावित्र्य राखा आणि पर्यटनाचा आणि धबधब्याचा मनमुराद आनंद लुटा. इथे जो प्रवाह पडतोय तिथली खाली भरपूर शेवाळ आहे, त्यामुळे इथे पावलं जपून ठेवा आणि कोणतीही धागडधिंगा करू नका. स्वतःला इजा होईल किंवा आपल्यासोबतच्याला इजा होईल असं काही वागू नका. पर्यटनाचा छान आनंद घ्या आणि एन्जॉय करा.
माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर अँड कमेंट्स नक्की करा आणि कोकणातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. धन्यवाद. तुमचं प्रेम असंच राहू द्या.